ओम साईराम. साई पदयात्रेचा आजचा तिसरा दिवस आहे. अतिशय मंगलमय आणि साईमय अशा वातावरणामध्ये कसारा घाटाच्या अगदी पायथ्याशी आपण सगळे पोहोचलेलो आहोत. आणि जसं साई सच्चरित्रामध्ये सांगितलेलं आहे की घाट मग तो नाणी घाट असो किंवा कुठलाही घाट असो, आपण संसारामध्ये कायम घाटातच असतो, कायम घाटच चढत असतो. म्हणजे एक एक आव्हानं आपल्यावरती येत असतात. परंतु ही साई पदयात्रा आहे आणि हा आता परमार्थिक घाट आहे. हा एरवीच्या वेळेला ज्यावेळेला गाडीने जाताना कसारा घाटातून जातो त्याच्या वेळेला आठवतं की आपण साई पालखीला कसे चाललो होतो. आणि आता पदयात्रेचा सर्वात महत्त्वाचा टप्पा हा कसारा घाट मानला जातो. कारण एकदा कसारा घाट चढून पदयात्री पलीकडे गेले की मग ओढ लागते ती शिर्डीची, भेटी लागे जीवा लागत असे कास. आणि मग असं वाटतं की कधी बाबा भेटणार आहेत. पालखीला आमच्याबरोबर सदैव पाठीमागे रिक्षा घेऊन रणजितभाई आमच्याबरोबर असतात, प्रत्येक पदयात्रेची सेवा करत असतात. आणि आवर्जून त्यावरती म्हणजे रिक्षेवरती जो लाऊडस्पीकर लावलेला असतो त्याच्यावर एकच गाणं वाजत असतं, लाड लाड करत मला नेलं शिर्डीला, बाबांनी नेलं शिर्डीला. अगदी कसारा घाटाच्या पायथ्याशी आहोत. आणि हे बघा, लाड करत करत म्हणजे गुलाबजामचा प्रसाद आलाय. आमची पालखी पुढे गेलेली आहे सगळ्यांना नाश्ता देऊन. आम्ही पाठीमागे सगळे कार्यकर्ते आहेत तेवढे कार्यकर्ते राहिलेले आहोत, कारण हा सगळा पसारा आवरून आम्हाला पुढे जायचं असतं आणि कसारा घाट चढायला सगळ्यांना एनर्जी द्यायचं असतं. आणि दुसरी पालखी आली, त्यांनी हा गुलाबजाम या ठिकाणी आला. पदयात्रा करत असताना जो मिळणारा आनंद आहे तो आनंद तर खूप वेगळा आहे, पण पदोपदी या ठिकाणी बाबा काही ना काही ज्ञान देत असतात. म्हणतात ना की लाईफ में कभी भी गिव्हअप नाही करना है. तर कालचा एक प्रसंग असा होता की जवळजवळ आमचा टप्पा आता एक किलोमीटरवरती आहे आणि एक किलोमीटरवरती असताना आमचा जो धनु पदयात्री आहे तो खूप दमला, म्हणजे म्हणजे की खरोखरी एकदम तो एक्झॉस्ट झाला की आता शंभर टक्के असं लक्षात येत होतं की आता तो पुढे चालू शकणार नाही, म्हणजे त्या अवस्थेमध्ये होता. आणि त्यावेळेला मी त्याला फक्त एवढंच म्हणलं की बघ, गिव्हअप करू नको लाईफमध्ये कधीच, थोडासा क्षण आहे निघून जाईल, चालू आपण बरोबर. आणि बाबांच्या बाबतीत तर कधीच गिव्हअप करायचं नाही, अगदी शेवटच्या बॉलवर सुद्धा बाबा आपल्याकरता छकडी मारतील एवढा विश्वास आपला साईपदी आहे. आणि अगदी त्या विश्वासाला स्मरून लगेच एक बाबांची पालखी आली आणि बाबांच्या पालखीला सुंदर बाबांचं भक्तिगीत लागलेलं होतं. आणि त्या भक्तिगीतामध्ये चालत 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 एक किलोमीटर आम्ही कुठे आलो ते कळलं सुद्धा नाही. तर पदयात्रा हाही संदेश देते की लाईफमध्ये कधीच गिव्हअप नाही करायचं, प्रत्येक वेळेला बाबांवर विश्वास ठेवून चालायचं, सापेक्षाने उभं राहायचं, नक्की आपण सगळं पार करू. पदयात्रेतला आनंद पदयात्रेत जाणे म्हणजे, तर नक्की हा आनंद तुमच्यापर्यंत पोचावा म्हणून हा एवढा व्हिडिओचा उपव्यास आपण करतोय. पण तुम्ही नुसते व्हिडिओवर थांबू नका, पुढच्या वेळेला सगळेजण पदयात्रेला आमच्या बरोबर या. ओम साईराम.